नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creationमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दिवाळी म्हणजेच लक्ष्मीपूजन स्पेशल काहीतरी एक नवीन ज्वेलरी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी बघा येथे साहित्य काय घेतलंय, तर येथे हा गोंडा घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही गिअर वायर आहे. गिअर वायरचा फायदा हे होतो की कमी खर्चामध्ये पटकन अशी ज्वेलरी तयार होते. तर ही गिअर वायर घेतलेली आहे आणि आपल्याला कॅरी करायला इझी जातं. त्याच्यानंतर ड्रॉप शेपचे येथे 6 mmचे रेड आणि ग्रीन असे 2 कलरचे क्रिस्टल घेतलेले आहेत. त्याच्यानंतर येथे हे बघा कॉइन्स घेतलेले आहेत. हे लक्ष्मीचे कॉइन्स आहेत आणि प्लस याला घुंगरू आहेत, विदाऊट घुंगरूचे देखील येतात आणि याच्यामध्ये क्वालिटी चेंज असते. तर ही एक नंबर क्वालिटी आहे, 3D Lakshmi आहे याच्यावरती बघू शकता, एकदम कोरीव अशी याच्यावरती लक्ष्मीचं चित्र आहे. तर ते कॉइन्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जम्परिंग घेतलेले आहेत पाठीमागं अटॅच करण्यासाठी. आणि हे जे आहे तर हे 10 mmचे खरबुजी मणी आहेत गोल्डनचे, थोडासा मॅट फिनिश आहे हे आणि हे दोन्ही. आणि त्याच्यानंतर हे लॉक मणी आहेत आणि इथे कटर आणि चिमटा घेतलेला आहे. तर एवढं संपूर्ण साहित्य वापरून आपण छान अशी डिझाईन तयार करतोय. एक पुतळी आपण याला लक्ष्मी हार म्हणू शकतो किंवा पुतळी हार म्हणू शकतो, तर तो बनवणार आहे किंवा महाराष्ट्रीयन साज म्हणू शकतो. तर त्याच्यानंतर इथे आपल्याला ही गिअर वायर आहे तर ती घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला 70 सेंटीमीटर एवढी घ्यायची आहे, लॉंग बनवायचं आहे आपल्याला. हे बनवायला सुरुवात करूया. तर इथे 70 सेंटीमीटर घेतलेली आहे तार. त्याच्यानंतर ना आता आपल्याला याच्यामध्ये एक लॉक मनी टाकून घ्यायचा आहे. ह्या गिअर वायरसाठी आपल्याला लॉक मनी गरजेचीच आहे, त्याच्याशिवाय ही वायर लॉक होत नाही. तर एक लॉक मनी टाकून घेतला. त्याच्यानंतर ना ही जी आहे तर ही पिन टाकून घेतली, हे बघा. त्याच्यानंतर हे जे टोक आहे तर ते आपल्याला आपला जो लॉक मनी आहे तर त्या लॉक मनीच्या वरून खाली अशी काढायची आहे ही वायर. आणि एकदम शेवटी घेऊन जायचं आहे. तर हे बघा, ही तुम्ही तार बघू शकताय, दोन्ही तार आलेले आहेत त्या लॉक मनीमध्ये आणि त्याला आता आपण लॉक करून घेऊया. फक्त आपल्या चिमट्याने आपल्याला याला दाबायचं आहे तर व्यवस्थित येथे लॉक होतं. आणि आता हे बघा व्यवस्थित आपलं हुक आहे तर ते पॅक झालंय. त्याच्यानंतर बनवायला सुरुवात करूया. याच्यामध्ये आणखी आपल्याला थोडा गॅप सोडायचा आहे, तर याच्यामध्ये मी येथे हा लॉक मनी टाकून घेतलेला आहे. आपण इथून येथे गोंडा जॉईन करणार आहे आणि येथे जी ही वायर आहे तर ही एकदम पाठीमागे जाते आणि येथे आपण मनी जर घातले तर ते गळ्याला आपल्या घासून मनी देखील काळे पडतील आणि ते मनी पाठीमागे दिसणार देखील नाही. त्याच्यामुळे आपल्याला थोडासा गॅप सोडायचा आहे. म्हणून हे बघा येथे मी पॅक करून घेते, एवढा अंतर सोडायचं आहे पाठीमागे. आणि येथे हा लॉक मनी व्यवस्थित लॉक करून घेतला म्हणजे जे आपले मनी आहे तर याच्या पुढे जाणार नाहीत. तर सगळ्यात आधी येथे रेड कलरचा एक मनी टाकून घेतलाय, हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला एक खरबुजी मनी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ग्रीन कलरचा मनी टाकून घ्यायचा आहे, हे बघा. त्याच्यानंतर आणखी एक खरबुजी मनी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर रेड कलरचा मनी टाकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर खरबुजी मनी टाकून घ्यायचा. आणि परत आपल्याला ग्रीन कलरचा टाकून घ्यायचा एक मनी, त्याच्यानंतर खरबुजी मनी टाकून घ्यायचा. हे बघा येथे याच्या पलीकडे आपली डिझाईन आहे तर ती जाणार नाही, त्याच्यामुळे हे बघा. आता आणखी आपण याच्यामध्ये आणखी एक रेड कलरचा टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण कॉइन्स टाकायला सुरुवात करूया. रेड कलरचा मनी टाकला, त्याच्यानंतर ना एक खरबुजी मनी टाकला आणि आता आपण कॉइन्स टाकायला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण राऊंडवाले क्रिस्टलचे मनी यूज करू. आता आपल्याला याच्यामध्ये हा जो आहे तर हा 4 mmचा एक क्रिस्टलचा मनी घेतलाय, त्याच्यानंतर एक कॉइन टाकतेय, त्याच्यानंतर एक क्रिस्टलचा मनी टाकायचा आहे तोच, आणि त्याच्यानंतर खरबुजी मनी टाकायचा आहे. तर इथे बघा आपण एक कॉइन टाकून घेतलाय आणि त्याच्यानंतर आपल्याला ग्रीन कलरचा ड्रॉप शेपचा जो क्रिस्टल आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. हा टाकून घेतला. त्याच्यानंतर आता खरबुजी मनी टाकून घ्यायचा आणि या ठिकाणी आपल्याला आता कॉइन एक टाकायचा आहे. तर कॉइनच्या आधी आपल्याला हे मनी टाकून घ्यायचे आहेत, तर ते मनी टाकून घेऊया दोन्ही साईडनी व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने आपले कॉइन्स दिसत आहेत. तर त्याच्यानंतर आता आपण एक खरबुजे मनी टाकायचा आणि येथे आपण ग्रीन कलर वापरलाय, त्याच्यामुळे आता येथे रेड कलर वापरते किंवा ग्रीन देखील यूज करू शकता. इथे जर रेड वापरला तर हे दोन्ही मनी एकदम मॅच होतील, त्याच्यामुळे वेगळा फरक जाणवणार नाही. तर त्याच्यामुळे इथे ग्रीनच टाकून घेऊया. तर इथे हा ग्रीन मनी टाकून घेतला, त्याच्यानंतर एक खरबुजे मनी टाकूया हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला आणखी एक कॉइन्स टाकायचा आहे. तर जसं इथं आपण कॉइन टाकत गेलो आणि त्याच्यानंतर मनी टाकत गेलो तशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे देखील कॉइन्स आणि मनी ओवून घ्यायचे. तर ते ओवून घेऊया सगळे. तर या ठिकाणी आपण संपूर्ण मनी ओवून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये हे जे आपले कॉइन्स आहेत तर येथे आपण 11 कॉइन्स वापरलेले आहेत. तर इथे तुम्हाला दिसत असेल, एक आपल्याला कॉइन्स बरोबर मध्यभागी घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर राहिलेले जे 5-5 कॉइन्स आहेत तर ते एकदम बरोबर समोरासमोर येतील अशा पद्धतीने हे ओवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यानंतर आता इथे आपल्याला बघा आपण आतापर्यंत ग्रीन कलरचे क्रिस्टल टाकत आलेलो आहोत. त्याच्यानंतर इथे आपला एंड झालेला आहे कॉइन्सचा. तर त्याच्यानंतर इथं रेड कलरचा आहे, तर त्याच्यामुळे आता इथं आपण रेड कलरचा क्रिस्टल टाकून घेऊया. याच्यामध्ये खरबुजी मणी आहे. खरबुजी मणी आपण प्रत्येक वेळेस यूज केलेले आहेत क्रिस्टल टाकायच्या आधी. तर आता आपण एक खरबुजी मणी टाकून घेऊया. त्याच्यानंतर ना एक रेड कलरचा क्रिस्टल तर टाकायचा आहे, त्याच्यानंतर एक खरबूज मणी आणि आता आपल्याला ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकायचा आहे, त्याच्यानंतर एक खरबुजी मणी. तर एक खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि बनवायला अतिशय सोपं आहे. याच्यामध्ये जास्त काहीच त्रास नाहीये. ही जी आपली गिअर वायर आहे तर या वायरमुळे हे कॅरी करायला देखील खूप इझी आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही नक्की यूज करा. तर हे बघा आता आणखी एक टाकून घेऊया क्रिस्टल ग्रीन कलरचा, त्याच्यानंतर खरबुजी मणी. या मण्यांमुळे खूप सुंदर असा लुक येत आहे आणि या मण्यांमध्ये आणखी भरपूर असे कलर्स आहेत. हा थोडासा मॅटमध्ये आहे, तर याच्यामध्ये एकदम गोल्डन फिनिश येतो आणि मॅट फिनिश देखील येतो आणि सायजेस देखील भरपूर आहेत याच्यामध्ये. विदाऊट घुंगरूचे देखील आहेत आणि घुंगरूचे देखील आहेत. तर हे नक्कीच कॉइन्स यूज करा. हे बघा येथे आपली डिझाईन्स बनवून झालेले आहे. तर त्याच्यानंतर आता आपल्याला इथे लॉकमध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित इथे लॉक करून घ्यायचं आहे. एकदम फिटिंग व्यवस्थित घ्यायची आहे त्याची, जास्त लूज सोडायचं नाही आणि जास्त फिटिंग देखील करायचं नाही. जास्त जर फिटिंग केलं तर येथे बघा फिनिशिंग एकदम परफेक्ट दिसत नाही, तर त्याच्यामुळे थोडंसं लूज ठेवायचं आहे आणि एकदम छान अशी याची फिटिंग करायची आहे. थोडंसं लूज ठेवायचं आणि त्याच्यानंतर हा मणी आपल्याला दाबून घ्यायचा आहे.
ते बघा, हा मनी व्यवस्थित दाबून घेतला म्हणजे आता ही डिझाईन जी आहे तर ती हलणार नाही. आणि आता शेवटी आपल्याला ही पिन म्हणजेच हुक आपल्याला अटॅच करायचा आहे. तर हे हुक अटॅच करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये एक मनी टाकून घ्यायचा आहे, लॉक मनी, आणि त्याच्यानंतर ही पिन टाकून घ्यायची आहे. आणि याचा अंतर तुम्ही बघून घ्यायचं आहे दोन्हीचा किती आहे. तर आपल्याला इकडे जेवढा अंतर आहे तर तेवढाच अंतर इकडे देखील ठेवायचं आहे, एवढी तार शिल्लक ठेवायची इकडे देखील. आणि त्याच्यानंतर आपल्याला लॉक करायचं आहे. तर हे बघा एवढी साईज आहे त्याची, तर इथे आपल्याला लॉक मनी घेऊन यायचं आहे. आणि याच्यामधून आपल्याला तार रिटर्न काढायची, तार आपल्याला ओढत जायची ही. हे बघा, अशा पद्धतीने तार ओढली की आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी ॲडजस्ट होते. हे बघा, थोडीशी एक्स्ट्रा आहे तार, तर त्याला आणखी थोडंसं खेचून घेऊया. तर येथे आपण हे हुक टाकलं नाही तर ते टाकून घेण्यासाठी आपल्याला थोडासा जागा ठेवायचा आहे. आणि येथे आपल्याला हा लॉक मनी लॉक करून घ्यायचा. तर हा मनी लॉक केला आणि एक्स्ट्राची जी तार आहे आपली तर ती कट करून घ्यायची. ती तार कट केली आणि आता ही पद्धत बघा, हा मनी हे जे लॉक आहे तर ते त्याच्यामध्ये फिक्स करायची. तर याला थोडंसं आपल्याला टक करून घ्यायचं, थोडंसं फाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ते पॅक झालं. आता आपल्याला येथे याला गोंडा अटॅच करायचा आहे. तर हा गोंडा इथे अटॅच करून घेऊया. बघू शकता तुम्ही, अतिशय सोप्या पद्धतीने हा जो आपला हार आहे तर तो तयार झालेला आहे. एकदम याची लेंथ परफेक्ट आहे. तर याची लेंथ तुम्ही कमी जास्त करू शकता, याच्यामध्ये कॉइन्स कमी जास्त करू शकता. एकदम नवीन ट्रेंडिंगला असणारी डिझाईन आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आणि हा हार तर तुम्ही नक्की बनवा. धन्यवाद. तर आता आपण याच्या लगेच कानातले देखील बनवणार आहोत. तर हे बघा, जे आपले कॉइन्स होते तर तेच कॉइन्स घेतलेले आहेत आणि हे जे आहे तर हे कानातल्याचा बेस आहे अडकवण्यासाठीचा. तर आपल्याला फक्त याच्यामध्ये हे जे आपले हे आहे तर ते टाकून घ्यायचे. तर ते अशा पद्धतीने इथे टाकून घ्यायचे. हे फाकून घेऊ शकता किंवा याच्यामध्ये मी I pin टाकून घेतलेली आहे.
हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपण लगेच याला अटॅच करून घेऊया. आपल्याला हे फक्त याच्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर ते जसं होतं तर तसं ते आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने पॅक करून घेतलं आणि हे आपलं कानातलं एकदम तयार झालेलं आहे. तर असंच दुसरं देखील बनवून घेऊया. तर तुम्ही देखील नक्कीच विअर करा. आपला हा सेट तयार झालेला आहे. गळ्यातलं आणि कानातलं दोन्ही व्यवस्थित तयार झालेलं आहे. फक्त याच्यामध्ये पॅक करताना एवढी काळजी घ्यायची आहे की हे जे आहे तर व्यवस्थित समोर आलं पाहिजे, अशा पद्धतीने पॅक करायचं आहे. तर इथे हे पॅक केलं आणि आता हे पॅक करून घेऊया. व्यवस्थित याला चिमट्याने पॅक करायचं आहे, नसेल तर ते त्याच्यामधून निघतं. दोन्हीमध्ये गॅप राहिला तर ते निघायला बघतं. व्यवस्थित पॅक करून घेऊया. हे बघा, आणि आपले कानातले तयार आहेत.